नमस्कार.
नमस्कार.
विनायक हॉस्पिटलमध्ये आलेले सगळे पेशंट, पेशंटचे नातेवाईक, त्यांचे काही मित्रमंडळी पण बरोबर आलेले असेल, सगळ्यांचं स्वागत. आपलं विनायक हॉस्पिटल हे महाराष्ट्रातील एकमेव आणि पहिलं रोबोटिक स्पाईन सेंटर आहे. या ठिकाणी आपल्याकडे रोबोटद्वारे शस्त्रक्रिया केल्या जातात. पेशंट तासाभरात वेदनामुक्त चालतो. दुसरी गोष्ट, आपल्याकडे जी काही यंत्रसामुग्री आहे ती जागतिक लेवलची. MRI 8 मिनिटात हातात मिळतो, नंबर 1 क्वालिटी. हाडाचा ठिसूळपणा जर तपासायचा असला तर 2 मिनिटात होतो. ऑपरेशन थिएटर जागतिक लेवलचे आहे, सगळ्या मशिनरी अवेलेबल आहेत. रोबोट जो आहे ना आपल्याकडे, रोबोट तो महाराष्ट्रात पहिल्यांदा रोबोट आपल्याकडे, मणक्याचा रोबोट. बाकी कुठल्याही ठिकाणी रोबोट नाही. काही ठिकाणी लोकांच्याकडं नेव्हिगेशन सिस्टीम असती, फक्त स्क्रू कसे टाकायचे, काय कसं करायचं, तरी पण लोकांची फसवणूक करतात. आमच्याकडे रोबोट आहे, पण महाराष्ट्रात रोबोट हा विनायक हॉस्पिटलमध्येच पहिल्यांदा आणलेला आहे. हे तुम्हाला लोकांना माहिती आहे, तुमची फसवणूक नाही होणार. दुसरी गोष्ट, मणक्याचं किती पेशंट आमच्याकडे आले तरी प्रत्येक ऑपरेशन हे डॉक्टर गुप्ते सर स्वतः करणार. शिकाऊ डॉक्टरच्या हातात किंवा नवीन डॉक्टरच्या हातात केस दिली जात नाही. त्याच्यामुळे फेल जायचा काही विषय नाही, पेशंटला रिझल्ट येणार. आमचं महाराष्ट्र मिशन आहे, महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातील कुठलाही मणक्याचा पेशंट हा 100% बरा झाला पाहिजे. जगात त्यांनी कुठे ऑपरेशन करू द्या, आमचा काय ही नाही, विरोध नाही, परंतु ऑपरेशन कुठं करायचं जिथं रिझल्ट मिळेल, तासाभरात चालवलं जाईल, परत ऑपरेशनची गरज पडणार नाही, अशा ठिकाणी डोळे झाकून करा. आणि ते ठिकाण एकमेव आपलंच आहे. तर आम्ही फक्त पेशंटबरोबर हिथं असल्यानंतर संवाद साधतो असं नाही, किंवा हिथं असल्यानंतर काळजी घेतो असं नाही. पेशंट डिस्चार्ज होऊन गेल्यानंतर आमची टीम त्यांच्या गावी जाते सदीच्या भेटीसाठी, घरी जाऊन त्यांचे इंटरव्ह्यू घेतो. पेशंट घरात नसेल, शेतात असेल, शेतात जातो. एखाद्या फॅक्टरीमध्ये असेल, मशीनवर काम करतोय, तिथं जाऊन इंटरव्ह्यू घेतो. एखादा ट्रॅक्टर चालवतोय, त्याच्याबरोबर तिथं जाऊन इंटरव्ह्यू घेतो. एखादी लेडीज कुठं गायांचं दूध काढत असेल त्यावेळेस शूटिंग घेतो. सगळे व्हिडिओ आपल्या यूट्यूबवरती अपलोड आहेत. आपल्या एवढ्या व्हिडिओ कुठल्या डॉक्टर तुम्हाला बघायला मिळणार नाहीत. ह्या व्हिडिओ टाकायचं आणि व्हिडिओ बनवायचं कारण एकच, की लोकांच्या मनात जे काही मणक्याबद्दल गैरसमज आहे तो दूर व्हावा. पूर्वी तसं होतं, मणक्याचं ऑपरेशन करून पेशंट वर्षभर जागेवर, शेवटपर्यंत जागेवर होता, तसाच गेला, आपण ऐकतो. त्याला कारण असं, त्यावेळेस डॉक्टरांच्या डिग्र्या सुपर स्पेशालिटी नव्हत्या, डॉक्टरांच्याकडे तेवढं अद्ययावत ज्ञान नव्हतं, मशिनरी तेवढ्या तंत्रशुद्ध नव्हत्या, त्याच्यामुळं कार्यक्रम फेल जायचा. कारण कुठलाही डॉक्टर म्हणायचा मला इथं या ना पेशंट, मी करतो ऑपरेशन. आपण तो स्किन कट केली, थोडं खेळत बसला तासभर की टाकलं शिवून, जा घरी घेऊन, मणक्यापर्यंत पोचलाच नाही ना, कारण त्यातलं ज्ञान नाही. त्याच्यामुळं पूर्वी लोकांची फसवणूक व्हायची. आता तसा प्रकार नाही, आता लोकं पण हुशार झाल्यात. ऑपरेशन नंतर पण लगेच MRI करून बघतात, खरंच गादी बाहेर होते, आता आहे का जागेवर का बसली. म्हणजे सूर्यन जयद्रथ लगेच दाखवायला लागतो. मराठी भाषेत म्हणे ना, बाप दाखवणार ते श्राद्ध घाल.
म्हणजे इथं तुम्हाला रिझल्टच द्यावा लागतो. आता चाचूगिरी करून चालत नाही. आता ही माऊली खूप लांबून आलेली, कन्हेरे आडनावे, आणली त्यावेळेस उचलूनच आणली होती गाडीत, मुलं बरोबरच आहे तिची, गाडीत उचलूनच आणली होती, अशीच बाहेर काढली, ऑपरेशन केलं, प्रचंड वेदना होत्या. पैसेवाले लोक तर ठिकाणी येणार हो, पैसे भरणार, बरी होणार, जाणार. पण अशा सर्वसामान्य कुटुंबातल्या पेशंटला बरं केल्यानंतर जो काय आनंद असतो आम्हाला तो वेगळाच असतो. पैसेवाले किती येतील आमच्याकडे पॉलिसी आहे 10 लाखाची, 15 लाखाची, 50 लाखाची, पण ज्यांच्याकडं कष्ट केल्याशिवाय संध्याकाळी चूल पेटणार नाही असे पण पेशंट आमच्याकडे भरपूर असतात. आणि ते बरे होऊन जाताना जो काय आनंद असतो तो वेगळा असतो. आता ही मावशी स्वतःचा अनुभव सांगेल की त्रास काय होता, किती दिवस होता, आधी काय ट्रीटमेंट घेतल्या आणि विनायकला आल्यानंतर आज कशी, नावासकट सांगायचं.
सविता रामचंद्र कन्हेरे, जिल्हा सोलापूर, कुर्डुवाडी तडवळे राहणार.
वय किती आता?
वय 52 सध्या चालू आहे. मी वर शिडीवरनं चढत होते त्यावेळेस हात निसटून पडले खाली. पडल्यानंतर मला 5 दिवस हलता आलं नाही. नंतर इथं आणलं, माहीत झाल्यानंतर इथं आणून ट्रीटमेंट केली आणि ऑपरेशनला घेतलं. ऑपरेशन घेतलं की 2 तासात मला बाहेर काढून लगेच चालवलं. परत घरी पाठवलं. घरी पाठवल्यावर 1 महिन्याने बोलवलं, टाके तोडले. नंतर 2 महिन्यांनी बोलवलं, आत्ता आलो 2 महिन्यांनी. बोलली की आता.
ऑपरेशनच्या आधी काय काय त्रास होत होता? मणका फ्रॅक्चर होता त्यांचा, वरून पडल्यामुळे ना मणका तुटला होता. त्रास काय काय होता?
पाय दुखत होता ही पूर्ण.
कुठून कुठपर्यंत?
इथून जी दुखत होता ती ही पूर्ण पाय एक दुखायचा, कधीही दुखायचा, कधीही दुखायचा, असं दुखत होतं.
ऑपरेशन नंतर किती वेळाने चालवलं?
2 तासांनी म्हणलं की.
लगेच चालवलं. कुणी पकडलं का मोकळी चालली?
तुम्ही पकडलं होतं जरा वेळ, नंतर मोकळे चालली एकटीच.
नंतर आता किती चालते दररोज?
आता लय चालते सारखी दिवसभर.
काय त्रास होत नाही?
ना.
चालून दाखव मला इथं.
चालून दाखवाय काय येतंय, चालाय काय.
लोकांना पाहिजे ना, आली कशी होती आता कशी आहे. पट्टा किमान 3 महिने. ऑपरेशन कसं आहे ते जेव्हा आपण सांगतो पट्टा किती दिवस वापरायचा, वापरलं तर ते चांगलंच आहे. हेच ह्या व्हिडिओमधून सांगायचे की आमचं जे महाराष्ट्र मिशन आहे, महाराष्ट्रातली कुठलाही पेशंट जर आला तो मणक्याचा तो वेदनेपासून मुक्त झाला पाहिजे, त्याला आपल्यासारखं जीवन जगता आलं पाहिजे. या मिशनमध्ये तुम्ही लोक पण सामील होऊ शकता. आता ही बिचारी दररोज शेतात काम करणारी ही बरी झाली, हिला किमान भेटायला येणारी 4-2 लोक, नातेवाईक, गावातील लोक, त्यांना तर माहीत होणार ना की मणक्याचा पेशंट बरा होतो, आपण उपचार करायला हरकत नाही. हाच यातून संदेश द्यायचा आहे. तुम्हाला जर कोणी तुमच्या संपर्कात पेशंट आला, जगात त्यांनी कुठे ऑपरेशन करू द्या, पण मी जे सांगितलं ते डोक्यात ठेवा आणि त्यांना सल्ला द्या. घरातला एक जर माणूस आजारी पडला तर पूर्ण कुटुंब आजारी पडतं. समजा आता हिचं वय 52 म्हणलं तर काही लय जास्त वय नाही ना, मुलांचं अजून व्हायचे जायचे, प्रपंच अख्खा उभा करायचा आहे. जर ही पडून राहिली तर घरच्यांना कोणाला तरी हिची सेवा करायला घरी थांबलं पाहिजे. तर ती वेळ नाही, आता वेळेत उपचार घ्या आणि बरे व्हा. धन्यवाद.
धन्यवाद.
करो.